नमस्कार, मी विकास मिरगणे. आपण आज चर्चा करतोय आता सुधा घारे तुतारी हाती घेण्याची शक्यता व्यक्त केली जाते, त्या संदर्भामध्ये एक दोन दिवसामध्ये तो निर्णय होईल. मात्र आता सुरेश टोकरे जे शरद पवारांच्या गटाचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते काय करणार, आता त्यांची भूमिका काय असणार आहे हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आता तुतारी हाती घेतल्यानंतर सगळं नेतृत्व जे आहे ते सुधाकर घारेंकडे येणार. मग अशा वेळेला मग सुरेश टोकरे काय करणार, आगरी समाजाच्या माध्यमातून निवडणूक लढवणार का, मग नवीन पर्याय निर्माण करणार का, मग का दोघांमध्ये समझोता होऊन म ते सुधा घारेंचं मदत करणार का, हे सगळे प्रश्न मतदारसंघात पडलेत, पत्रकार म्हणून सुद्धा मला पडलेले आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये सुरेश टोकरेंची भूमिका काय असणार आहे हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे सुरेश टोकरे आगामी काळामध्ये कर्जतकरांना नवा पर्याय देण्याचा प्रयत्न करणार का, मग ते महेंद्र थोरवेंना मदत करणार का, का सुरेश टोकरे पुन्हा एकदा सुरेश लाडांसोबत जाऊन एक नवीन पॅटर्न तयार करतात की काय? कारण आगरी समाजाच्या माध्यमातून सुद्धा समाजाची ताकद आहे, त्याचे अध्यक्ष सुरेश टोकरे आहेत आणि त्या समाजाची कर्जत मतदारसंघात चांगल्यापैकी ताकद आहे. अशा वेळेला मग सुरेश टोकरे कुठली भूमिका घेत आहेत, कारण सावळाराम जाधव सुद्धा आगरी समाजाच्या माध्यमातून निवडणूक लढवली होती. मात्र सुरेश टोकरे एक कर्जतकरांना अशा स्थितीमध्ये एक नवीन पॅटर्न किंवा एक परिवर्तन करण्याच्या भूमिकेमध्ये असू शकतात का, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने या सगळे मुद्दे जे आहेत ते आपल्याला उपस्थित होतात होताना दिसून येत आहेत. त्यामुळे सुरेश टोकरे भविष्यामध्ये काय करणार आणि कोणता पॅटर्न हाती घेणार हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.